Saptashrungi hospital and paralysis centre. तज्ज्ञ डॉक्टर प्रभाकर खर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली पॅरालिसिस, मणक्यांचे आजार, गुडघेदुखी, कंबरदुखी, मानदुखी, मायग्रेन, ॲलर्जी आणि सर्दीवर खात्रीशीर उपचार, तेही एकाच छताखाली आणि योग्य दरात. इथं उपलब्ध आहे acupuncture, physiotherapy, panchakarma, massage, steam bath, tub bath, digital X-ray आणि अत्याधुनिक पॅथॉलॉजी लॅब. त्यासोबतच निसर्गरम्य वातावरण, आरामदायी रूम्स, कॅन्टीन आणि प्रशिक्षित स्टाफ. आजच संपर्क साधा. ठिकाण मुक्ताई मंदिराजवळ, रायते वाघापूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 9657230023. राज्यसेवेच्या परीक्षेत आदिवासी भागातील वांजुळशेत गावची कन्या आणि मवेशी गावची सुनबाई प्रीतीताई बाजीराव वाळेकर यांनी अनुसूचित जमाती महिला प्रवर्गातून महाराष्ट्र राज्यामध्ये प्रथम येण्याचा मान पटकावलाय. त्यामुळे त्यांना थेट उपजिल्हाधिकारीपदी नियुक्ती मिळाली आहे. या निमित्तानं मवेशी गावच्या वतीनं या आदिवासी कन्येचा भव्य सत्कार सोहळा पार पडला. संपूर्ण गावातून मिरवणूक काढून या कन्येवर लोकांनी अभिनंदनाचा वर्षाव केला. उडदावणे येथील आदिवासी कांबड नृत्यानं सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं. तर हा क्षण मवेशी आणि वांजुळशेत गावासाठी, आदिवासी समाजासाठी अभिमानाचा आणि आनंदाचा होता. हे गौरवशाली यश नव्या पिढीसाठी नक्कीच प्रेरणा देणारं असेल. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी यमाजी लहामटे गुरुजी होते. तर यावेळी नामदेव गंभीरे, BK घोडे, सोमनाथ वाळेकर, पोपेरे, सूर्यभान गोडे, हिले, दत्तात्रय लांघी आदींनी या लाडक्या कन्येला शुभेच्छा दिल्या. तिनं केवळ या पदावर न थांबता पुढील ध्येय निश्चित करावं अशीही अपेक्षा व्यक्त केली आहे. कठोर मेहनत, जिद्द, चिकाटी यामुळं मला हे यश मिळालंय. वाळेकर आणि भांगरे कुटुंबाच्या सपोर्टमुळं मी यशाला गवसणी घालू शकले, असं सत्काराला उत्तर देताना प्रीतीताई वाळेकर यांनी म्हटलंय.
मी प्रीती बाजीराव वाळेकर भांगरे. माझी MPSC 2024 मधून उपजिल्हाधिकारी या पदी निवड झालेली आहे. माझा हा प्रवास हा ऑलमोस्ट 7 ते 8 वर्षाचा होता. या प्रवासामध्ये माझे दोन्ही कुटुंब, सासरचे माहेरचे, वाळेकर आणि भांगरे ह्या कुटुंबाने खूप साथ दिलेली आहे. आज जो सत्कार माझ्या गावामध्ये मवेशीमध्ये झाला तो विशेष आहे. बऱ्याच ठिकाणी सत्कार झाले. हा झालेला सत्कार हा माझ्या मायभूमीत झालेला आहे आणि तो प्रेरणादायी आहे. तर त्याच्यासाठी मी मवेशी ग्रामपंचायत तसेच वांजुळशेत ग्रामपंचायत याच्या प्रती खूप कृतज्ञ आहे.
या कार्यक्रमाला आदिवासी भागातील अनेक मान्यवर, ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येनं हजर होत्या. सूत्रसंचालन निवृत्ती चौधरी यांनी केलं, तर सर्वांचे आभार भास्कर भांगरे यांनी मानले. Vilas Tupe, C news Marathi, Rajur.
तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267.